नमस्कार, मी शीतल माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान असा एक विषय मांडणार आहे. हा विषय सध्या खूपच आपल्याला भासत असतो. आपल्याला आपल्या मुलांची उंची ही किती असावी आणि त्यानंतर आपल्या मुलांची उंची जर कमी असेल तर आपल्याला त्यावर काय उपाय केला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमच्या मुलांची उंची एक ते बारा वर्षाच्या दरम्यान किती असावी, उंची वाढत नसेल तर कोणता आहार चार्ट फॉलो केला पाहिजे, हे सर्व या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. आपल्याला बऱ्याचदा आप कुठे बाहेर गेलो आणि जर आपल्या मुलाच्याच वयाचा कोणी मुलगा दिसला आणि त्या मुलाची उंची जर जास्त असली तर आपल्याला बऱ्याचदा प्रश्न येतो की आपल्या मुलाचे दोघांचे वय तर सेम आहेत, पण तरीही आपल्या मुलाची उंची कमी का आहेत. अशा वेळेस आपण खूप टेन्शन घेतो की आपल्या मुलाची उंचीही वाढत नाही. अशा वेळेस आपण त्याला डॉक्टरकडे नेणं पसंत करतो आणि उंची वाढवण्यासाठी आपण त्यावर उपाय बघत असतो. तर आपण हा मुलांची उंची ही किती असावी, वयानुसार मुलांची उंची किती वाढली पाहिजे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओतून तर बघणारच आहोत. त्याशिवाय आपण उंची वाढवण्यासाठी कोणता आहार फॉलो केला पाहिजे हे पण या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने मुलांचा आहार ठेवला तर तुमच्या मुलांची उंची ही अगदी बरोबरच असणार आहेत आणि वयानुसार ती योग्यच वाढणार आहेत. आणि सध्याच्या काळात बघतात आपल्याला बऱ्याचदा आपण मुलं बघतो की या वयाची मुलं जेवढी उंच असायला हवी तेवढी उंच नाही आहेत, कारण सध्याच्या जीवनात बऱ्याचदा आपण स्नॅक्स वगैरे बाहेरचं फूड खाणं पसंत करत असतो, त्यामुळे आपल्या मुलांना पाहिजे ते पोषणतत्व मिळत नसतात. त्यामुळे आजकालच्या पिढीची उंचीही खूपच कमी राहत आहेत. पहिले तसं नव्हतं. पहिले कसं आपण घरगुती जेवण खात असायचो, मुलांनाही तेच देत असायचो, त्यामुळे आपल्या पॅरेंट्सला कधी अशी उंची वाढवण्याचं टेन्शनच आलं नाही. पण आजकाल मुलं बाहेर खेळायलाही जात नाही, फक्त मोबाईलवर व्हिडिओ बघणे, गेम बघणे, टी व्ही बघणे पसंत करता आणि मुलांची शारीरिक वाढ होत नाही. त्याचप्रमाणे त्यांना भूकही लागत नाही आणि भाजी चपाती खाणेही ते पसंत करत नाही. तर अशा वेळेस आपण मुलांना कशा पद्धतीने आहार दिला पाहिजे हे सर्व या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या मुलांची उंची एक ते बारा वर्षाच्या दरम्यान किती असावी, उंची वाढत नसेल तर कोणता आहार चार्ट फॉलो करायचा हे आता आपण बघणार आहोत. बाळाच्या जन्मानंतर त्याची शारीरिक वाढ एका निश्चित प्रमाणानुसार होते. जन्मापासून ते पहिल्या वर्षापर्यंत वाढ सर्वात जलद असते. या काळात बाळाची उंची अंदाजे वीस ते पंचवीस से सेंटीमीटरने वाढू शकते आणि जन्मापासून त्याचे वजन तिप्पट होऊ शकते. एक वर्षानंतर बाळाच्या वाढीचा दर मंदावतो आणि तीन वर्षाचा होईपर्यंत तो अंदाजे सारखाच राहतो. सरासरी बाळ दरवर्षी आठ ते दहा सेमी उंच वाढत असते. चार ते दहा वयोगटात वाढ स्थिर राहते आणि दरवर्षी अंदाजे पाच ते सहा सेंटीमीटर वाढ सामान्य मानली जाते. या काळात काही मुलांची उंची या निश्चित मानकानुसार वाढत नाही. अनुवंशिकता, पोषण, झोप, शारीरिक हालचाली व हार्मोनल संतुलन हे घटक मुलांच्या वाढीस जबाबदार असतात. हार्मोनल बदलामुळे मुलांची वाढ सामान्यतः किशोर अवस्थेपूर्वी आणि किशोर अवस्थेत वेगाने होते. या काळात मुलांची उंची वेगाने वाढते. प्रत्येक वयात मुलांची उंची आणि वाढीसाठी नियमित आरोग्य तपासणी, संतुलित आहार व पुरेशी झोप आवश्यक आहे. मॅक्स हेल्थकेअरमधील बालरोगतज्ञ व नवजात तज्ज्ञ डॉक्टर राणा चं चंचल यांच्या मते मुलांची उंची वाढविण्यासाठी त्यांच्या आहारात विशेष पोषक घटकांचा समावेश करणे खूप महत्त्वाचे आहे. प्रथिने, calcium, vitamin D, zinc, fibre व विशेष पोषक घटकांची समृद्धी असलेला आहार नैसर्गिकरित्या मुलांच्या वाढीस गती देतो. डॉक्टर राणा चंचल स्पष्ट करतात की संतुलित आणि निरोगी आहार केवळ शारीरिक विकासातच मदत करीत नाही, तर मानसिक आणि रोगप्रतिकार शक्तीने युक्त असे आरोग्य देखील प्रदान करतो. प्रत्येक वयात मुलांची वाढ आणि विकासासाठी पोषणाकडे लक्ष देणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग जाणून घेऊया की मुलांची उंची वयानुसार किती असावी, त्या मुलांची उंची त्याच्या वयापेक्षा कमी आहे त्याच्यासाठी आहार चार्ट कसा असावा. या ठिकाणी मी तुम्हाला मुलांच्या उंचीचा आहार चार्ट पुढे हा शो केलेलाच आहे. सकाळी उठल्यावर एक ग्लासभर कोमट पाणी, चार पाच भिजवलेले बदाम किंवा अक्रोड, मध आणि लिंबू पाणी असे घेणे आवश्यक आहे. सकाळचा नाश्ता सात तीस ते नऊच्या दरम्यान केला पाहिजे. त्यामध्ये एक उकडलेले अंडे किंवा पोहे, लापशी, ओट्स, एक ग्लास दूध, स्मूदी आणि एक फळ असे असणे आवश्यक आहे. फळामध्ये तुम्ही केळी किंवा सफरचंदाचा वापर करू शकता. मध्यान्ह म्हणजेच नाश्ता सकाळी अकरा वाजता हंगामी फळे जसे सफरचंद, पपई, संत्री, मखाणा किंवा शेंगदाणे, भाजलेले हरभरा असे खाणे आवश्यक आहे. दुपारचे जेवण दुपारी एक ते दोनच्या दरम्यान केले पाहिजे. त्यामध्ये दोन चपाती, डाळ किंवा पनीर किंवा अंड्याची क अंडा करी, हिरव्या भाज्या, पालक, गाजर, कोशिंबीर, दही किंवा ताक, भात, एक वाटी भात हे सर्व असणे आवश्यक आहे. संध्याकाळचा नाश्ता म्हणजे संध्याकाळी पाच वाजता स्प्राउट्स किंवा चाट, चीज टोस्ट, एग सँडविच किंवा मिल्कशेक, फ्रूट किंवा दही हे घेणे आवश्यक आहे. त्यानंतर रात्रीचे जेवण संध्याकाळी सात तीस ते आठ रात्री आठ तीसच्या दरम्यान करावे. यामध्ये एक ते दोन चपाती, हलकी भाजी, डाळ, सूप किंवा सूप. झोपण्यापूर्वी झोपण्याची वेळ एक ग्लास कोमट दूध प्लस हळद टाकून घेणे गरजेचे आहे. आठ ते दहा दहा तासांची झोप आवश्यक आहे. डॉक्टरांना कधी भेटायचे तर जर मुलांची उंची त्यांच्या वयाच्या तुलनेने खूपच कमी असेल तरच आपण डॉक्टरांना भेटू भेट घेऊ शकतो. एक वर्षात तीन ते चार सेमीपेक्षा कमी वाढ मुलं अनेकदा थकलेले किंवा कमकुवत दिसतात. मुलांची उंची आणि शारीरिक विकास त्यांच्या आहार, पोषण, झोप आणि सक्रिय जीवनशैलीवर अवलंबून असते. नियमित आरोग्य तपासणी, पुरेशी झोप व संतुलित आहार मुलांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य अशा दोन्ही प्रकारांनी शरीराला मजबूत करू शकतो. महत्त्वाची पोषक तत्वे आणि स्रोत. प्रथिने म्हणजेच प्रोटीन, स्नायूंच्या वाढीसाठी अंडी, मांस, मासे, कडधान्य, डाळी, सोयाबीन, पनीर हे खाणे आवश्यक आहे. कॅल्शियममध्ये हाडांच्या मजबूतीसाठी दूध, दही, पनीर हे खाणे आवश्यक आहे. तसेच लोह म्हणजेच आयरन, रक्तवाढीसाठी पालक, खजूर, शेंगा, बीन्स हे सर्व खाणे गरजेचे असते. मेंदू विकासासाठी अक्रोड, भिजवलेले बदाम, फॅटी फिश, अंडी असे घेणे आवश्यक असते. तसेच आपण या सर्व गोष्टींबरोबर काय टाळले पाहिजे हेही बघणार आहोत. चिप्स, चॉकलेट, केक, शीतपेय आणि जास्त तळलेली पदार्थ टाळावेत, कारण यामुळे वजन वाढू लागते आणि मुलांची वाढही खुंटत असते आणि मुलं वयापेक्षा जास्तच जाड होत चालतात आणि त्यांची शा शरीराची हालचालही होत नसल्याने त्यांची उंचीही वाढत नाही. तसेच मुलं आजकाल मोबाईलवर गेम खेळणे आणि त्यानंतर इनडोअर गेम खेळणेच पसंत करतात. आउटडोअर गेम मुलं खेळत नाही, त्यामुळेही मुलांची उंची कमी असते. तर मुलांना रोजचं संध्याकाळच्या वेळेस आपण आउटडोअर गेम हे खेळ खेळवलेच गेले पाहिजे, तर मुलांची उंचीही झपाट्याने वाढते. तसेच मुलांना स्किपिंग, सायकलिंग अशा गोष्टीही डेली जीवनात असल्या पाहिजे, जेणेकरून मुलांची उंची वाढण्यास मदत होते. हे सर्व केल्याने आपल्या मुलांची उंची योग्य वयात वाढते आणि आपल्याला मुलांची उंची वाढण्याविषयीचा टेन्शनही दूर होतं. तुम्ही.